नमस्कार, ज्ञानदीप अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपण आज सोमवार आहे आणि सोमवारच्या दिवशी हा टायमिंगचा दिवस असतो, कारण आपण पाहत आहोत बहुसंख्य विद्यार्थिनी या पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी येणाऱ्या या चौदा हजार जागेसाठी या सज्ज झालेल्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला आठशे मीटर, शंभर मीटर, गोळाफेक आणि लेखी परीक्षा यासाठी आपल्याला भरतीसाठी सामोरं जावं लागतं आणि त्यासाठी या रणरागिणी उद्याच्या येणाऱ्या भरतीसाठी आत्ताच तयारी करून प्रत्येक टायमिंगमध्ये दोन दोन चार चार सेकंद कमी करून, कारण का आठ दिवसाला टायमिंग असतो, एका महिन्यामध्ये जर यांनी ठरवलं तर जर चार चार बी सेकंद कव्हर झाले तर चारी चौक सोळा सेकंद हे आरामात कव्हर होतात. कारण का की जर प्रत्येक महिन्यामध्ये सोळा सोळा सेकंद कव्हर झाले तर येणाऱ्या दोन महिन्यामध्ये अर्धा मिनिट ह्यांचा सहजासहजी कव्हर होऊ शकतो. कारण का परंतु त्यांनी तसं स्वतःच्या मनाला ठरवणं गरजेचं आहे आणि ठरवून केलेली गोष्ट प्री प्लॅनिंग असणारी, आता सुरुवातीला जर आपण पूर्ण टायमिंगचा प्लॅनिंग केला तर तो प्लॅन शंभर टक्के तुम्हाला यशस्वीतेकडे नेणारा आहे. कारण का की अचानक कुठलीही गोष्ट होणार नाही, त्यासाठी तुम्हाला तुमचं नियोजन करावं लागेल. उदाहरणार्थ भलेही एखाद्या मुलीचा टायमिंग आज तीन तीस असेल किंवा तीन चाळीस असेल तरी त्या मुलीनं म्हणजे खचून न जाता तिनं आपल्या येणाऱ्या वेळ किती आहे, आपल्याला भरतीला वेळ किती आहे, त्या वेळेत आपण आपले टायमिंग किती होणार आहेत आणि त्या टायमिंगमध्ये आठ दिवसात आपण किती टायमिंग कव्हर करू शकतो हे ठरवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यांना माझं एक सांगणं आहे की कमीत कमी दोन ते तीन सेकंद तर प्रत्येक विद्यार्थी हा कव्हर करू शकतो. कारण का गेले सात दिवस आपण मेहनत केलेली असते आणि त्या सात दिवसाच्या मेहनतीचंच फळ आपल्याला हे मिळणार असतं. आणि ज्या वेळेस आपण हे सर्व काही करत असतो त्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस ज्या विद्यार्थ्याचे दोन सेकंद तीन सेकंद कव्हर झाले तर पुढचे सात दिवस त्याला एक वेगळी ऊर्जा मिळते. कारण का त्याच्यातून मी काहीतरी केलंय आणि आपल्या केलेल्या कर्मावर कार्यावर तो विद्यार्थी हा जाम खुश असतो. कारण का की त्याला माहित असतं की जी मेहनत केली मी त्या मेहनतीचं फळ मला मिळालेलं आहे. तर असंच कायमस्वरूपी खुश राहण्यासाठी आपल्याला आठशे मीटरमध्ये आउट ऑफ मार्क मिळवावे लागतील, गोळा फेका हा आउट ऑफ फेकावा लागेल आणि शंभर मीटरमध्ये सुद्धा तुम्हाला कमीत कमी बारा मार्क घ्यावे लागतील. म्हणजे पन्नास पैकी सत्तेचाळीस मार्काचं ग्राउंड घेणंही घेणं. तसं तर मी सर्वांना आवाहन करेल की पन्नास पैकी पन्नासच मार्क घेणं गरजेचे आहेत. त्या पद्धतीच्या एक सात आठ मुली आपल्या ज्ञानदीप अकॅडमीमध्ये आहेत, जेणेकरून त्यांचं ग्राउंड हे आउट ऑफ ग्राउंड आहे. पन्नास पैकी पन्नास इथं जर मार्क्स मिळाले तर आणखी तुमचा आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वास वाढल्यानंतर तुम्हाला लेखीमध्ये त्याचा शंभर टक्के फायदा मिळतो. जरी लेखीमध्ये तुम्ही ऐंशी ब्याऐंशी मार्कापर्यंत गेलात तरी इकडचे पन्नास आणि इकडचे ऐंशी ब्याऐंशी. गेल्या वर्षी सर्व सर्वांना एक सांगायचंय की आपल्याच अकॅडमीची एक मुलगी होती, त्या मुलीनं जवळपास मुंबईला मुलांच्या यादीतून प्रवेश मिळवला किंवा मुलांच्या यादीतून तिची निवड झाली. कारण का की तिनं ग्राउंड पण तसंच बनवलं होतं आणि लेखी पण तशीच बनवली होती. तरी इथं ज्या या ज्ञानदीप अकॅडमीच्या रणरागिणी आहेत त्या गेल्या वर्षीच्या मुलीचं रेकॉर्ड मोडण्याचा प्रयत्न नक्कीच करतील अशी मला अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीची त्यांची तयारी चालू आहे. तिच्याच पावलावर पाऊल टाकण्यासाठी या सर्व रणरागिणी सज्ज आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्त न लांबवता आपण लगेचच यांना टायमिंगसाठी सोडू आणि यांचा टायमिंग शेवटपर्यंत पाहत राहा. कोणाचा टायमिंग किती येतोय आणि कसा टायमिंग आहे हे तुम्ही लाईव्ह पाहत राहा. याबद्दल आम्ही तुम्हाला जास्त न माहिती देता तुम्ही माहिती घेत चला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एका साईडनं, एका साईडनं. शबास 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 शबास. आउट ऑफ बसणं गरजेचं आहे बघा आज. Cover up cover up cover up cover up cover up cover up. दौडके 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 बसताय बघ चांगला टायमिंग. शबास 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 शबास. चल गुगे, चल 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 चल. पुढच्या क्रॉसिंग मध्ये निघून जायचंय. Cover up cover up cover up cover up cover up cover up cover up. वारे पाटिया, कवर कर कवर कर कवर कर कवर कर. असाच बघ असाच बघ, सोडू नको पुढं आता. चल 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 चल. लांब बसतोय बघ टायमिंग. कधी आणायचे पाठीमागचे दिवस पुढे. चल लवकर. घे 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 घे. काय गुगे, एक एक स्पर्धा कव्हर झाला पाहिजे. कोणतरी कव्हर करतोय, आपल्याला आग झाली पाहिजे अंगाची. चल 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 पुढं साक्षी चल. घे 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 घे. तोंडे वाढ. Cover up cover up cover up cover up cover up cover up. बसतोय बघ आउट ऑफ. चल घे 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 घे. Cover up cover up cover up cover up cover up cover up. शबास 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 शबास. चल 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 चल. ए चल लवकर, मध्ये गॅप कशाला ठेवते? ए वाढ. चल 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 चल. कवर गॅप गॅप कवर कर गॅप. लास्ट फिनिशिंग मारा सुरू करा. फिनिशिंग. घे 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 घे.
रेश कुठे? चल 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 चल, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. दोन एक्केचाळीस, दोन बेचाळीस, दोन त्रेचाळीस, दोन पंचेचाळीस, दोन शेहेचाळीस, दोन सत्तेचाळीस, दोन अठ्ठेचाळीस, दोन एकोणपन्नास, दोन पन्नास, दोन बावन्न, दोन त्रेपन्न, दोन चौपन्न, दोन पंचावन्न, दोन छप्पन, दोन सत्तावन्न, दोन अठ्ठावन्न, दोन एकोणसाठ, तीन मिनिट, तीन एक, तीन दोन, तीन तीन, तीन चार, तीन पाच, तीन सहा, तीन सात, तीन आठ, तीन नऊ, तीन दहा, तीन अकरा, तीन बारा, तीन तेरा, तीन चौदा, तीन पंधरा, तीन सोळा, तीन सतरा, तीन अठरा, तीन एकोणीस, तीन वीस, तीन एकवीस, तीन बावीस, तीन तेवीस, तीन चोवीस, तीन पंचवीस, तीन सव्वीस, तीन सत्तावीस, तीन अठ्ठावीस, तीन एकोणतीस, तीन तीस, तीन चौतीस, तीन पस्तीस, तीन छत्तीस, तीन सदोतीस, तीन अडोतीस, तीन चाळीस, तीन चौवेचाळीस, तीन पंचेचाळीस, तीन शेहेचाळीस, सत्तेचाळीस, तीन अठ्ठेचाळीस, तीन एकोणपन्नास, पन्नास, तीन एक्कावन्न, तीन बावन्न, तीन चौपन्न, तीन पंचावन्न, तीन छप्पन, तीन सत्तावन्न, तीन अठ्ठावन्न, तीन एकोणसाठ, चार मिनिट, चार एक, चार दोन, चल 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 चल, चार नऊ, चल लास्ट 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 वड, चार सतरा. ए चला रे, वन साइड स्टँड अप, खडो का खडो जा. अरे गाडीला रस्ता द्या ना. इकडून इकडून इकडून. चार चौवेचाळीस. चल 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 चल. चार सत्तावन्न.